सुनावणी आज झाली आजची सुनावणी जी होणार होती ती म्हणजे महत्वाचं एकदा मॅजिस्ट्रेट मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायरी केली कस्टोडियल मध्ये तर त्याच्या पुढच्या काय करायचं या संदर्भात कायदा सायलेंट होता तर गाईडलाईन डाउन करण्यासाठी आजचं मॅटर त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होत आणि सरकारला गाईडलाईन्स काय असाव्यात याच्या संदर्भात ती विचारणी आणि मागणी करण्यात आली होती शासनाने पुन्हा चाल ढकल केली आणि पॉलिसी मॅटर आहे त्याच्यामुळे असणारा पॉलिसी मॅटर त्यावेळेस त्यावेळेस कळू असं त्यांनी केलं कोर्टाने ते मॅटर सिरियसली घेतलं आणि सिरियसली घेऊन प्रिन्सिपल सेक्रेटरी होम यांना असणारा ऍफिडेव्हिटी दाखल करायला सांगितलं इन पर्सन त्यांनी स्वतःहून दाखल करायचं आहे आणि हे पॉलिसी मॅटर बद्दल तुमचं काय म्हणणं शासनाचं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल त्यांनी असणार विचारणा करण्यात आलेली आहे इन्क्वायरीच्या संदर्भातलं जे आहे ते सरकारच्या वतीने इन्क्वायरीच्या संदर्भातला एक रिपोर्ट कोर्टाला आ, त्या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे अजून त्या ह्याच्यामध्ये आ, सोमनाथ सूर्यवंशी बरोबर जे अटक होते त्या सगळ्यांची अजून साक्ष झालेली नाही अशी असताना परिस्थिती आहे आजची ऑर्डर जी झाली तीच की प्रिन्सिपल सेक्रेटरी होम यांनी अफिडेव्हिट दाखल करायचं की हे पॉलिसी मॅटर जे आहे हे तुम्ही कधी दाखल करताय आणि तीन ऑक्टोबर पर्यंत त्यांना दाखल करायला सांगितलंय आणि दहा ऑक्टोबरला ही मॅटर पुन्हा अडीच वाजता इयरिंग साठी ठेवण्यात हो, आली दुसरा एक कॉमन प्रश्न होता म्हणजे दि, दिल्ली सुप्रीम कोर्टात आणि मुंबई उच्च न्यायालयात काय वाटत त्याचं कनेक्शन नेपाळ मी मागेही म्हणालो होतो की बांगलादेश मध्ये उठाव झाला नेपाळमध्ये उठाव झाला आता भारतामध्ये काय होते ते बघितलं पाहिजे सुप्रीम कोर्टातच बॉम्ब आणि हायकोर्टात ठेवण्याची बॉम्ब होती दिल्लीमध्ये हायकोर्टाची होती ओके सुप्रीम कोर्टात नाही हायकोर्टात होती अशा अफवा येतात सगळं घडत आपण नंतर थँक्यू थँक्यू चालेल

이게 놓고 왔다니까 이것도 있던데 그래서 오늘 골든